ही एक जाहिरात आलेली आहे. डायरेक्ट मालकाचा नंबर तुमच्यासाठी मी इथं दाखवणार आहे. सगळी काय माहिती, सगळी काय डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार. मी तुम्हाला लोकेशन पण देणार आहे. सगळं काही स्टार्टिंगला तुम्ही बघितला असाल व्हिडिओ आणि जो रस्ता बघितला तुम्ही, जे पेट्रोल
हे पुण्यातले एकदमच बेस्ट लोकेशन मध्ये आपल्याकडं घर डायरेक्ट मालकाचे विकायला आलेलं आहे. पेट्रोल पंप तुम्हाला ओळखीचा दिसत असाल, बरोबर ना? पण मंडळी, तुमचा ओळखीचाच हा एरिया आहे, पण तुम्हाला एक काम करायला लागणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. पुढं मी तुम्हाला समधी डिटेल, संपूर्ण लोकेशन सगळं काही सांगणार आहे. ही जाहिरात आपल्याकडं आलेली आहे. असंच तुम्हाला सुद्धा तुमच्या जुन्या घराची जाहिरात करायची असेल प्रॉपर्टीची, तर मला डायरेक्टली तुम्ही माझ्या नंबरवरती संपर्क करू शकतात. प्रॉपर्टीची व्हिडिओ ॲड मार्केटिंग डायरेक्टली आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी तुम्हाला समोरच सोसायटी दिसत आहे, तर ही आहे सागर सोसायटी. आणि ही जी आहे तर ही कुठं असणार आहे मी समज काही तुम्हाला सांगणारच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला या प्रॉपर्टीची आपण नीट पाहणी करू. ही कुठल्या लोकेशनला आहे, काय आहे, ह्या सोसायटीमध्ये काय असणार आहे. अहो फ्लॅट तर आहेच आणि त्याच्यामध्ये लिफ्ट सुद्धा आहे. तर चला तुमचे मी स्वागत करतो Pune Property Views चॅनलवरती. मंडळी, फक्त आपल्याला एकच काम करायचंय, व्हिडिओ अजिबात सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. मी तुम्हाला हा जो फ्लॅट असणार आहे, किती बी एच के असणार आहे, त्याच्या बाजूला आजूबाजूला काय काय सगळी काय माहिती देणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचा नाही.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आज जी प्रॉपर्टी तुमच्या समोर आलेली आहे, बघा बघायला आलेली आहे. बघा इथं मी तुम्हाला जे दाखवणार ना तेच मोठे घर असणार आहे, कारण की इथं तीन तीन गॅलऱ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तीन तीन बाल्कन्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सगळं काही या सोसायटीमध्ये तुम्हाला सापडणार आहे. मंडळी, हा जो व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे ना, ही एक जाहिरात आलेली आहे. डायरेक्ट मालकाचा नंबर तुमच्यासाठी मी इथं दाखवणार आहे. सगळी काय माहिती, सगळी काय डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. आणि मंडळी, तुमचे सुद्धा जुने घर, जागा, प्लॉट विकायची असेल तर तुम्ही डायरेक्टली मला संपर्क करू शकतात. कशासाठी? व्हिडिओ जाहिरातीसाठी. मंडळी, हे जे घर आहे ना, हे सिटीमध्ये एक चांगल्या परिसरामध्ये आहे, खूप सुंदर लोकेशन आहे आणि इथं जे आहे ना अशा प्रॉपर्ट्या भेटत नाही. मंडळी, हे जे घर मी तुम्हाला दाखवत आहे ना, हे रिसेल घर आलेलं आहे विकायला. अहो resale two B H K flat आपल्याकडं आलेले आहे.
आणि बघायला गेलं मंडळी, आज आपल्यासाठी ही जी प्रॉपर्टी आहे ह्याची जाहिरात आलेली आहे. असंच तुम्हाला वाटत असेल की तुमचे सुद्धा जुने घर विकले जावे आपल्या या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही थेट मला व्हिडिओ जाहिरातीसाठी संपर्क करू शकतात. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. व्हॉट्सअपचा number आहे. डायरेक्टली व्हिडिओ जाहिरात प्रॉपर्टीची, घराची, फ्लॅटची, जागेची आणि थेट मला संपर्क. आणि मंडळी, हे जे आहे ह्या फ्लॅट बद्दल सांगणारच आहे मी तुम्हाला, लोकेशन पण देणार आहे सगळं काही. स्टार्टिंगला तुम्ही बघितला असाल व्हिडिओ आणि जो रस्ता बघितला तुम्ही, जे पेट्रोल पंप बघितला, जो पॉइंट बघितला, तर त्याच्यावरून तुम्हाला कळालंच असाल की हे घर जे आलेले आहे हे पुणे कॅम्पमध्ये आहे. पुणे कॅम्पमध्ये, अहो पुण्याचा नंबर वन लोकेशन. आणि बघायला गेलं हे रिसेल फ्लॅट आहे, हे two B H K flat आहे. प्रत्येक फ्लॅटमध्ये तुम्हाला बाल्कनी भेटणार आहे. म्हणजे प्रत्येक बेडरूम मध्ये स्टार्टिंग आपण हॉल पासून सुरुवात केलेली आहे. हे तुम्ही बघू शकतात. हे किचन, किचन बघा किती मोठे किचन आहे. बघा मंडळी, हे जे किचन आहे हे रिसेल फ्लॅट आहे, सेकंड फ्लॅट आहे आणि हे फ्लॅट विकायचे आहे. आणि जवळजवळ बघायला गेलं ह्याचा जो कार्पेट एरिया आहे यूज करायचा तो आठशे स्क्वेअर फीटचा एरिया आहे. एवढा मोठा two B H K flat तुम्हाला आठशे स्क्वेअर फीटचा भेटू राहिलेले. आणि तुम्हाला डायरेक्टली जे आपले जे केअरटेकर असणार आहे त्यांच्या बरोबर तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकतात. त्यांचा नंबर जो दिलेला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली त्यांना विचारू शकतात की साहेब हे कितीला विकायचंय, आणि तुम्हाला काही कमिशन द्यायची गरज पडणार नाही. त्यांचा जो काही चार्जेस असणार आहे तोच तुम्हाला द्यायचा आहे. हे तुम्ही फ्लॅट बघू शकतात मंडळी, ॲज it is G condition आहे त्याच कंडिशन मध्ये मी तुम्हाला हा फ्लॅट दाखवत आहे. हे भले मोठे two B H K flat आहे. साधारणपणे जे स्क्वेअर फीट असणार आहे हे जे आठशे स्क्वेअर फीट पर्यंत आहे. मंडळी तुम्ही बाहेरचा दृश्य पण बघू शकतात, ही सोसायटीचा दृश्य पण बघू शकतात. ही सोसायटी जी आहे ही तुम्ही बाहेरचा दृश्य बघू शकतात ह्या सोसायटीचा. हे समोरच बघा, ही संपूर्ण मोठी सोसायटी आहे तुमच्या समोर आहे. लहान पोरं बघा खेळू शकतात इकडे. हे प्ले ग्राउंड सारखं आहे इथं, हे पोरं खेळतात. पार्किंग आहे, four wheeler parking, two wheeler parking, सगळं काही आपल्याला इथं भेटू राहिलेले. तुम्ही बघू शकतात कॅम्पमध्ये आहे ही जी सोसायटी जी आहे कॅम्पमध्ये आहे. कॅम्पमधला जो लोकेशन आहे तो लाल देवल, लाल देवल म्हणून ओळखला जाणारा लोकेशन आहे. कॅम्पमध्ये मेन मेन जागेवरतीच ही सोसायटी आहे. आणि बघायला गेलं हे टू बी एच के आठशे स्क्वेअर फीटचे फ्लॅट आहे. तुम्हाला संपर्क करायचा असाल तर तुम्ही डायरेक्टली केअरटेकरला संपर्क करू शकतात. ही सोसायटीच्या बाहेरचा सुंदर नजारा आहे, सुंदर दृश्य आहे, तुमच्या समोर आहे. डायरेक्टली तुम्ही बघू शकतात. अ, ब- बघायला गेलं हे ही कवा बनलेली सोसायटी, ह्याचा जो मेन लोकेशन आहे मी तुम्ही तुम्हाला सांगितलेलंच आहे. हे बेडरूम पण तुम्ही बघू शकतात. रिसेल प्रॉपर्टी आहे, रिसेल फ्लॅट आहे. हे two B H K flat आहे, त्याच्यामध्ये किचन आहे आणि आठशे स्क्वेअर फीटचा जो कार्पेट एरिया आहे तो आहे. मंडळी, तुम्हाला हे फ्लॅट बघायचे असेल तर डायरेक्टली जे केअरटेकर असणार आहे त्यांचा नंबर दिलेला आहे, थेट तुम्ही केअरटेकर साहेबांना भेटू शकतात, त्यांना विचारू शकतात. ह्याचे डॉक्युमेंटेशन ऑल क्लिअर आहे. कुठल्याही बँकेचे लोन लोन होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही लोनला. मंडळी, डायरेक्टली तुमच्या समोर ही सोसायटी दिसत आहे. हा टू बी एच के आठशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट दिसत आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही या फ्लॅटला भेट द्या. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. किचन तुम्ही बघू शकतात, ॲज it is condition मध्ये हा फ्लॅट आहे आणि ॲज it is condition मध्ये हे विकायचे आहे. बघा, कुठल्या लोनचं बघायला गेलं तर कुठल्याही बँकेचे लोन होऊ शकतो, लोनचा काही प्रॉब्लेम नाहीये. मी कासिम शेख, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property View चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.